नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहे ती अगदी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता आणि एक एक महिना टिकणारी ही आजची रेसिपी आहे. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे चटणी, फुटाणा डाळीपासून तयार होणारी चटणी. या अगोदर तुम्ही खोबऱ्याची, शेंगदाण्याची पाहिली असेल, पण अशा पद्धतीची वेगळी चटणी सुद्धा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला ही खूप आवडणार आहे. चविष्ट तर नक्कीच आहे, तर नक्की ट्राय करून बघा. मग वेळ न घालवता फुटाणा डाळीची चटणी कशी बनवायची ती पाहूया.
आज आपण फुटाणा डाळीची चटणी बनवणार आहे, तर त्यासाठी साहित्य बघूया काय काय लागणार आहे. एक वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे, याला भाजकी डाळी म्हणतात किंवा डाळसुद्धा म्हणतात. आणि अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं, आठ ते दहा पाकळ्या लसूण घ्यायचा आहे आणि पाव टीस्पून हिंग घेतलेले आहे आणि दहा ते बारा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. अगदी तळली आणि कुरकुरीत करून जर ह्या चटणीमध्ये घातली तर खूप छान लागते. तिखटसाठी मिरची पावडर घेतले दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण डायरेक्ट बनवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी पुढची प्रोसेस बघूया. आता आपण डाळ भाजून घेऊया. की डाळ भाजलेलीच आहे, पण थोडीशी जरा रोस्ट करून घेतली की चटणी थोडी जास्त दिवस टिकते. आणि अगोदर वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार केलेले आहेत, तर तुम्हाला त्याची लिंक ही व्हिडिओच्या खालती देणार आहे. तसे ड्रायवाल्या चटण्या पण भरपूर आहेत, ओल्यावाल्या चटण्या पण भरपूर केलेल्या आहेत, तर सगळ्यांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे. आता डाळीचा कलरही हळूहळू चेंज झालेला आहे. आता आपण डाळ काढून घ्यायची, याच्यापेक्षा आपल्याला जास्त डाळ भाजायची नाही, खूप लालसर वगैरे नको आहे आपल्याला. आता डाळ काढून घेऊया आणि त्यानंतर आपण जे सुकं खोबरं घेतलेलं होतं ते सुद्धा भाजून घ्यायचं. सुकं खोबरं पण छान भाजून घ्यायचं आणि जर व्यवस्थित नाही भाजलं तर कुबट वास येतो त्या चटणीला, पण खोबरं चांगलं लालसर भाजून घ्यायचं. आता अशा पद्धतीने डाळ आपण एका साईडला वेगळी काढून घेतलेली आहे, तसं वेगळं आपण वाटून घेणार आहे. खोबरंही व्यवस्थित भाजून झालं, आपण आता काढून घेतलेलं आहे. आणि एक फक्त चमचाभर तेल घ्यायचं आणि त्या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता एकदम कुरकुरीत करून घ्यायचा आहे. खूप तेल पण लागत नाही चटणीला, कमी साहित्यामध्ये ही चटणी छान तयार होते. आता कढीपत्ता भाजून झाला, आता एका साईडला करून घ्यायचा आणि याच तेलामध्ये आपण लसूणसुद्धा भाजून घेणार आहे. लसूण एकदम लालसर करून घ्यायचा. कोणत्याही चटणीत लसूण पाकळ्या थोड्या जास्त टाकल्या की चवीला छान लागते.
लसूण आणि कढीपत्ता एकदम कुरकुरीत करून घेतला. आता गॅस बंद केलेला आहे आणि त्याच तेलामध्ये आपण जिरे पण भाजून घेणार आहे. आता हे सगळं भाजून झालं ते सुद्धा काढून घेऊया. ज्या खोबरं आपण ज्या प्लेटमध्ये काढलं त्याच प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाले की आपण मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. पहिली डाळ थंड झालेली आहे, पहिली डाळ वाटून घेऊया. कमी प्रमाण असेल तर तुम्ही एका ह्याच्यामध्ये सगळं साहित्य एकत्र करून वाटून घेऊ शकता, पण हे दोन्ही एकत्र होणार नाही म्हणून वेगवेगळं वाटून घेते मी. आता डाळ छान वाटून घेतलेली आहे, थोडीशी रवाळ, खूप पण बारीक नाही खूप पण जाडसर नाही ठेवायची. त्यानंतर आता बाकीचं खोबरं कढीपत्ता हे सगळं एकत्र वाटून घेऊया. आता जी मिरची पावडर घेतली ती पण ॲड करू आणि चवीनुसार मीठ पण याच्यामध्ये टाकायचं आहे, हिंग पण याच्यामध्येच टाकायची. आता मिक्सरला फिरवून घ्यायचं, पाणी वगैरे काही टाकायचं नाही, आपलं ड्रायवाली चटणी बनवतोय. आता वाटून घेतली, आता दोन्ही एकत्र करायचे आपल्याला आणि दोन्ही एकत्र वाटून घ्यायचं आहे. बघा असं छान थोडंसं रवाळ ठेवायची चटणी, थोडंसं चमच्याने मिक्स करा म्हणजे व्यवस्थित मिक्सरला फिरवलं किंवा पल्स मोडवरती करून घेतलं तरी एक जीव होतं सगळ्या साहित्यांचा. मी इथे दोन चमचे तिखट घेतलेलं आहे, तर तुम्हाला असं वाटतं की अजून तिखट हवं तर चटणीचं प्रमाण वाढवून घ्या. मी मिक्सरला छान असं वाटण करून घेतलेलं आहे. बघा चटणी आपली तयार झाली, अशी मस्त सुटसुटीत चटणी तयार झालेली आहे. अगदी प्रवासामध्ये किंवा एखाद्या पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही, इतकी छान ही चटणी तयार होते. तर नक्की बनवून बघा कशी वाटली ही आजची चटणीची रेसिपी, तर नक्की बनवून बघा. ही वेगळी चटणी आपण तयार केलेली आहे, नक्की बनवा. अगदी डोशाबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता, एवढी छान होते चटणी आणि जास्त दिवस टिकणारी ही चटणी आहे. तर नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची चटणीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल आणि हा माझा आता व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळे काय होईल, जेव्हा पण माझे व्हिडिओ मी अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.